कालच होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जी यां निवडणूक लढवण्यात आलेली होती त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि अजितदादा पवार गटांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक पार पडल्या आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला बऱ्याच प्रमाणामध्ये बहुमत चांगल्या प्रकारे भेटलेलं आहे आणि लोकांनीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं पाठिंबा दिलेला आहे म्हणूनच पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार नेतृत्वाखाली उभं ठरत आहे तरी त्या दृष्टिकोनातून आमचं एक मत आहे की येथील ग्रामीण भागातील लोकांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक लढविण्यात आले तेच म्हणजे मा एक एकनाथरावजी शिंदेसाहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत कारण त्यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच काही स सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना लाडकी फही असेल महाराष्ट्र ग्राम रोजगार सेवकांच्या मागण्या असतील ऑपरेटरच्या मागण्या असतील त्याचबरोबर आशा वर्करच्या मागण्या असतील ह्या सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत म्हणूनच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुन्हा शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी येथील जनतेची पुन्हा अपेक्षा आहे म्हण झाले पाहिजे झालेत पाहिजे नाही